त्रिभुवन तारक आदिनाथ तीर्थधाम मंचर तालुका आंबेगाव येथे मंचर जैन संघाच्या वतीने जैन धर्माचे प्रथम तीर्थकर भगवान आदिनाथ यांच्या नूतन मूर्तीची भव्य शोभायात्रा मंचर शहरातून रविवार दिनांक 6 रोजी संपन्न झाली. यावेळेस पुणे जिल्ह्यातील जैन समाज तसेच मुंबई, पुणे, ठाणे सह गुजरात आणि इतर राज्यातून जैन बांधव उपस्थित होते. मंचर एकलहरे येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठे जैन तीर्थ तयार होत आहे. यासाठी जयपूर येथून सुमारे 7 फूट उंचीची 4 टन वजनाची जैन धर्माचे प्रथम तीर्थकर भगवान आदिनाथ मूर्ती मंचर शहरातून वाजत गाजत एकलहरे येथे नव्यानेच होत असलेल्या तीर्थस्थळ येथे आणण्यात आली. मंचर शहरातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, शिवसेना जिल्हा संघटक राजाराम बाणखेले, सुहास बाणखेले, मुंबई येथील प्रकाश शहा, नितीन दोशी व मंचर शहरातील ग्रामस्थांनी आदिनाथ भगवान यांचे स्वागत केले. मंचर शहरात असणाऱ्या श्री सुमतीनाथ भगवान जैन मंदिर येथे शोभायात्रा आली असता मंचर जैन संघाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी अनेकांनी फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. यावेळी शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांनी इतरांबरोबर फुगडीचा फेर धरून त्यांच्याबरोबर फुगडी खेळली. यावेळी जैन बांधवांनी जय जय दादा आदिनाथ या घोषणेने आकाश दुमदुमून गेले होते. एकलहरे येथे नियोजित मंदिराजवळ शोभायात्रा येऊन सांगता झाली. या शोभायात्रेचे नियोजन मंचर जैन संघ व जैन युवक संघाच्या वतीने करण्यात आले होते.
अरे कर्म कपावे जय जय श्री त्रिशूलानंदन वीर के, त्रिशूलानंदन वीर के. अरे जोर से बोल लो, जोर से बोल लो.
आंबेगाव तालुक्यातील तमाम
जैन संघ तसेच खेड, जुन्नर, आंबेगाव, पुणे शहर, मुंबई शहर, सर्व शहरातून येथे जैन भाविक उपस्थित झालेले आहेत. आणि ही जी सुंदर अशी मिरवणूक आहे, त्रिभुवन तीर्थधाम आदिनाथ दादा, जैन धर्माचे प्रथम तीर्थंकर आदिनाथ दादा यांची भव्य मिरवणूक आहे. आपल्या इथे मंचरच्या जवळ एकलहरे येथे या त्रिभुवन तारक तीर्थधाम म्हणून एक तीर्थक्षेत्र विकसित आहे. सुमारे 40% काम झालेलं आहे. सुंदर अशी मूर्ती आणि 72 फूट हाईटचं प्रवेशद्वार आहे आणि 114 फूट हाईटचं आपली ध्वजा असणार आहे.
किती एकर किती एकरमध्ये?
अतिशय सुंदर आणि मंचरला अभिमान असं हे तीर्थक्षेत्र असणार आहे. सर्व आंबेगाव तालुक्याला याचा अभिमान असणार आहे. समस्त महाराष्ट्रातले जैन भाविक येथे उपस्थित आले आहेत आणि हे जे आपण पाहत आहोत या मिरवणुकीमध्ये सुंदर अशी मूर्ती जी 85 इंचाची आहे, 85 इंचाची मूर्ती येथे आपण स्थापित केलेली आहे. जय जय दादा, जय जय दादा.